नमस्कार. माझं एक नवं पुस्तक आलं आहे. ही नवी कादंबरी आहे, डोईचा पदर आला खांद्यावरी. या पुस्तकाचं प्रकाशन पुण्याचे प्रतिष्ठित प्रकाशक Rajhans प्रकाशनानं केलेलं आहे. या पुस्तकाचं मुखपृष्ठ चंद्रमोहन यांनी केलेलं आहे, जे अतिशय सुंदर आणि अतिशय ॲप्ट आहे. एकूणच पुस्तकाचा निर्मितीचा दर्जा हा खूप चांगल्या पद्धतीचा आहे. <clears throat> डोईचा पदर आला खांद्यावरी या शीर्षकावरून ही कादंबरी स्त्रियांविषयी आहे हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. खरं म्हणजे आधी मी 4 कादंबऱ्या लिहिल्यात. एकूण माझी 43 पुस्तकं झाली आहेत. 4 पहिल्या कादंबऱ्यांचे विषय वेगळे वेगळे आहेत. शिक्षण क्षेत्रावर आहे, समाजातील अनिती किंवा वाईट चालींवर आहे, मानसिक विकृतीवर आहे आणि नव्यानं आलेल्या घटस्फोटाच्या प्रमाणावर आहे. खूप काळ मी स्त्रियांबद्दल विचार करत होते आणि आपण स्त्रियांच्या जीवनावर एखादं पुस्तक लिहावं असं मला सातत्यानं वाटत होतं आणि सातत्यानं ती गोष्ट मी माझ्या मनाच्या बाजूला ठेवत होते. खरं म्हणजे एक स्त्री आहे मी, स्त्रीच्या भावना सगळ्यात जास्त चांगल्या पद्धतीनं जाणू शकते हे मला माहिती होतं. आणि तरीसुद्धा फेमिनिझमचा जो उदय झाला, स्त्रीवाद हा जो स्त्रीवादाचा उदय झाला आणि मग खूप प्रमाणात स्त्रीवादावरची पुस्तकं भरभरून आली. त्यावेळेला अनेक वेळेला मी ही टीका ऐकली की आता सध्या त्यांची चलती आहे म्हणून ते पुस्तकं काढत आहेत. अशा पद्धतीच्या चलतीमध्ये ते पुस्तक काढावं असं मला कधीच वाटलं नाही. पण म्हणून स्त्री जीवनाविषयीचं माझं चिंतन कधी थांबलं नाही, विचार कधी थांबला नाही माझा. मला नेहमी असं वाटत होतं की बुवा तिच्यामध्ये तिला काय मिळालं आहे, स्त्रीला काय मिळालं आहे, तिच्या जीवनामध्ये तिला काय मिळालं आहे, याचा जेव्हाही मी विचार करत होते त्यावेळेला मला जाणवत होतं की तिला खरंच स्वतःची जागा हवी आहे, त्याच्यासाठी ती धडपड करते आहे. या धडपडीमध्ये ज्या वेळेला तिला यश येत नाही, तिला कुटुंबामध्ये तो दर्जा मिळत नाही, त्यावेळेला ती साहित्य असो, कला असो, संगीत असो या माध्यमांचा उपयोग करते आहे आणि स्वतःला व्यक्त करते आहे. पण हे व्यक्त करत असताना सुद्धा तिला परवानगी दिलेला जेवढं क्षेत्र होतं तेवढ्याच क्षेत्रामध्ये ती काम करत होती. ह्या कादंबरीचा जो विषय आहे हा थोडासा वेगळा आहे. विषय वेगळा असा आहे आणि कादंबरीचा काळ मी 70चा घेतलेला आहे. मला अनेकांनी असं विचारलं की तुम्ही 70चा काळ का घेतलात?
तर त्याचं कारण असं आहे की हा काळ कदाचित मी पाहिलेला आहे म्हणूनही असेल, पण 70च्या काळामध्ये परिवर्तनाचा स्पर्श झालेला नव्हता, स्त्री स्वातंत्र्याचा स्पर्श झालेला नव्हता. स्त्री मोकळी मोकळी स्वतंत्रपणे विचार करणारी, स्वतंत्रपणे व्यक्त होणारी अभावानं होती. अगदी नव्हती असं नाही आहे, पण बंडखोर स्त्री जी असते अशी तुम्हाला 99% स्त्री त्यावेळेला दिसत नव्हती. त्याचं कारणही आहे, स्त्री स्वातंत्र्याची चळवळ जी आहे ती आली 1975मध्ये. त्याच्या आधीचा जो काळ होता तो समाजानं घालून दिलेल्या बंधनांचा, समाजानं आखून दिलेल्या नियमांचाच होता. आणि या नियमांचा काटेकोर पालन होणं हे सुद्धा आवश्यक होतं. ज्याही वेळेला काही नामवंत स्त्रियांनी याच्या बाहेर त्या पडलेल्या आहेत, त्या बंडखोर झालेल्या आहेत, त्या वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात आलेल्या आहेत, स्वातंत्र्य चळवळीत आलेल्या आहेत, तर या स्त्रियांनी हे कसं केलं तरीसुद्धा त्यांच्या आपल्या लक्षात येतं की त्यांना घरच्यांचा सपोर्ट होता, त्यांना घरच्यांकडून पाठिंबा होता. या कादंबरीमध्ये जो विषय आहे तो असा आहे की सगळ्यांनाच माणसाला तारुण्य स्वरूप भावना असतात, पण तारुण्यामधल्या आकर्षणाच्या स्त्री सुलभ भावना, पुरुष सुलभ भावना असा जर विचार केला तर पुरुष सुलभ भावनांना समाज मान्यता आहे, पण स्त्री सुलभ भावनांना नाही आहे. म्हणून ज्या वेळेला मुलाच्या हाताने चूक होईल तर ती मान्य होईल, पण मुलीच्या हाताने जर चूक झाली तर ती मात्र मान्य होत नाही. पण शारीरिक आकर्षण हे तर आहेच आहे. मग या आकर्षणामुळे जर तिच्या हातून शरीर समागम जर झाला तर त्याची चूक फक्त आणि फक्त मुलीचीच आहे आणि त्याला समाज कधीच मान्यता देत नाही. कादंबरीमध्ये अशीच चूक झालेली आहे मुलीची, ज्या चुकीचा परिणाम ती आयुष्यभर भोगते. ऑलमोस्ट तिचं आयुष्य हे त्याच्यात गिळलं जातं हे आपल्या लक्षात येतं. मग हे होत असताना तिला कशा कशातून जावं लागतं. वास्तविक ती सुशिक्षित आहे, सुसंस्कृत आहे, पदवीधर आहे, व्यावसायिक शिक्षण घेतलेलं आहे, पण तरीसुद्धा या लग्नबंधनातून बाहेर पडण्याची हिंमत तिच्यामध्ये नाही आहे. दुसरं असं आहे की पहिल्यांदा लग्न हाच तिच्या चुकीचा पाया आहे. तिला जे अपराधीपण आहे आपण केलेल्या चुकीचा, ते तिच्या लग्नाचा पाया आहे. मग अशा पायावर उभं राहिलेलं हे लग्न जे तिला बळजबरीनं ऑलमोस्ट करावं लागतं त्यावेळेला, कारण प्रेम हे एकदाच होतं, पूर्वी होतं की सिनेमॅटिक कल्पना होत्या ज्या वेळेला की दिल एक मंदिर है वगैरे वगैरे, तर त्यावेळेला हे ठीक होतं. पण आता काळानुरूप आपण इतके इव्हॉल्व्ह झालेलो आहोत, पुढे आलेलो आहोत की आकर्षण असो, प्रेम असो, हे चिरकाल टिकणारं क्वचित असूही शकतं, नाही असं नाही, पण पुष्कळ वेळेला ते शिफ्ट होतं, बदलतं. आज आपल्याला वाटणारी गोष्ट कदाचित नंतर वाटत नाही आणि ते इन्फॅच्युएशन आहे म्हणून त्या गोष्टी आपण सोडून देऊ शकतो. पण स्त्रीचं इन्फॅच्युएशन हे याचा कसा फायदा घेतला जातो तो हा तरुण मुलगा घेतो आणि एक घरंदाज घरामध्ये ती मुलगी जायची, ज्याच्यामध्ये संपूर्ण परिस्थितीच तिची वेगळी आहे. ती ज्या पद्धतीनं जगत होती ते जगणं आणि तिला ज्या पद्धतीनं जगावं लागतं ते जगणं ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचं अंतर आहे. खैर, त्याला ती कसं तोंड देते, तिला कशा कशातनं जावं लागतं, त्यावेळेला सामाजिक राजकीय परिस्थिती काय होते आणि तिला आपल्या पतीनं किंवा तिने केलेल्या लग्नाचा पश्चाताप सुरुवातीला होतच नाही. कारण प्रत्येक सुसंस्कृत मुलीला आणि मुलाला असं वाटत असतं की आपला पार्टनर जो आहे तो समजूतदारच असणार, कारण.